बीड तालुक्यातील आदर्श गावात सरपंच व त्यांच्या सहकारी तीन महिलासह दोन पुरुषांना गंभीर मारहाण करण्यात आली. मारहाण झालेले सर्व जखमी जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. गावची स्वच्छता व नारळाचे झाडं गावात लावण्यासाठी या मोहिमेत हे कुटुंब सहभागी झालं नाही म्हणून रात्री गंभीर मारहाण करण्यात आली. त्यात पंच्याहत्तर वर्ष वय असणाऱ्या वृद्ध महिलेला देखील गंभीर मारहाण करण्यात आली. हे जखमी कुटुंब रात्री उशिरा दवाखान्यात ॲडमिट झालं तर एम एल सी दाखल करण्यात आली. मात्र बीड ग्रामीण पोलीस अद्यापही जखमीपर्यंत पोहोचलेच नाहीत.
काय प्रकरण आहे? तुम्हाला मारहाण झाली?
मारहाण करण्याचं प्रकरण, काल आमच्या घरी पाहुण्याचं लग्न असल्यामुळं आम्ही गावाला लग्नाला गेलतो आणि गाव ग्रामपंचायतचे नारळ लावण्याचं काम चालू होतं, तर आम्ही गेलो नाहीत म्हणून त्यांनी एक हजार रुपये दंड ठेवला होता. त्यांनी आम्हाला पैसे मागितले तर आम्ही दिले नाहीत म्हणून त्यांनी दगडाने लोखंडी वेळूनी त्यांनी घरी येऊन आम्हाला डायरेक्ट मारहाण केली शंभर ते दीडशे लोकांनी.
कोण होतं मारहाणी?
वैजनाथ तांदळे, विशाल तांदळे, नवनाथ तांदळे, बाबासाहेब तांदळे. बा वंजारवाडी.
कोणत्या गाव आहे ह्यांचं? तुमच्या हाताला कोणी मारलं?
माझ्या हाताला वैजनाथ तांदळे, विशाल तांदळे.
काय मारलं?
लोखंडी रोड.
अं, वैजनाथ तांदळे.
वैजनाथ तांदळे.
हा.
आणि अजून कोण होतं सोबत?
त्याच्या सोबत त्याचा पुत, त्याचा बासा नातू व म्हणजे तुकाराम अ, न- वै तुकाराम तांदळे, तुकाराम बंडू, काय रे त्याचं नाव आहे?
चा मुलगा
त्याच्या बापाचं नाव तुकाराम आहे
तुकारामचा मुलगा बाबू.
हा.
आणि त्याचं नाव बाबू आहे. तुकाराम बाबू तांदळे आणि वैजनाथ अं, काय रे नाव आहे त्याच्या लेकाचं?
वैजनाथ भगवान तांदळे आणि विशाल भगवान तांदळे.
वैजनाथ भगवान तांदळे, ईशाल भगवान तांदळे, बाबूशा आसरुबा तांदळे.
त्यांनी मारहाण केली?
ह्याने हानमार राती.
कधी केली? काल रात्री?
हा.
बर.
र- संध्याकाळच्या सात वाजताच्या पुढं. घरी येऊन दारात.
सातच्या पुढे केली?
हा.
घरी येऊन केली का?
घरी येऊन.
बर बर.
हा, घरी येऊन हाणले हे.
सर, मी एक्समॅन तांदळे कुंडलिक साहेबराव, गाव माझं वंजारवाडी, तालुका जिल्हा बीड. आम्ही काल दिवसा लग्नाला गेलो होतो. आमच्या मेवण्याच्या मुलीचं लग्न होतं मेकनूरला. आम्ही संध्याकाळी लग्नावरून वापस आलो, त्यावेळेस आम्हाला कळालं की गावामध्ये असे असे काहीतरी झाडं लावायची होती आणि आम्हाला त्याची काही कल्पना नव्हती. मग आम्ही आल्याच्या नंतर गावातले भर शे दीडशे लोक आमच्या आले आणि काय म्हणले की तुम्ही नारळ लावाय झाडं लावायला नव्हते, त्यामुळे तुम्हाला हजार रुपये दंड आहे आणि तो दंड तुम्हाला द्यावा लागेल. आम्ही म्हणलं सर्व दंड कशाचा, कशामुळे द्यायचा, काय आहे नेमकं आम्हाला कळू द्या ना. नाही नाही, लगेच ते आम्हाला म्हणले मला म्हणले नाही नाही तुम्हाला जास्त झाले, माजलात तुम्ही, तुम्हाला जास्त झालंय, तुम्हाला नीटच करावं लागेल. मग मी म्हणलं नाही हो, आमचं चुकलं. नाही नाही तरी बी आम आमचं नळाचं कनेक्शन होतं सर, नळाचं कनेक्शन कट केलं त्यांनी, समक्ष आमच्या कट केलं. आम्ही आडाय गेलो तर आमच्या सगळा मोप पडला. आमच्या बंधू बंधू आणि माझ्या बंधूला उचलून आपटलं खाली दोनदा, ते खाली बेशुद्ध पडले. मी तसंच साईडला पळून गेलो आणि घरी गेलो तर <clears throat> मी घरात घुसलो तर मला आमच्या घरच्यांनी बंद केलं, तर घरच्याला सुद्धा काठीने मारहाण केली. येळाच्या काठ्या, लोखंडाची रॉड होते, त्याच्यामध्ये आमच्या घरच्यांचा हा हा एक राईट हँड फ्रॅक्चर झालेला आहे, आईची मांडी फ्रॅक्चर झालेली आहे. माझे बंधू मोठे श्रीराम तांदळे त्यांचा राईट खांदा फ्रॅक्चर झालेला आहे आणि मला पण गुडघ्याला आणि मानेला मार आहे. ह्याच्यामध्ये गंभीर हे झाले, गंभीर गुन्हा दाखल व्हावा अशी आमची अपेक्षा आहे.
ही मारहाण नेमकं कोणी केली आहे?
हे गावातले प्रतिष्ठित म्हणून माजी सरपंच आहेत वैजनाथ तांदळे आणि त्यांचा मुलगा विशाल तांदळे, त्यांच्यासोबत आणखीन त्यांचा मॉबमधील भरपूर दीडशे लोक होते. यांनी एकजुटीने येऊन आमच्यावर जीव घेणा हल्ला केला. सर, ह्याचा आम्हाला न्यायच मिळाला पाहिजे.
माळेगाव ते शेंबार पिंपळी अखेर पंधरा ते वीस दिवसापासून बंद असलेलं काम दोन दिवसापासून चालू झाले. तर मागील अवकाळी पावसामुळे या रस्त्यावर ये जा करणाऱ्या नागरिकांचे खूप हाल झालेत. दुचाकी वाहनधारक गाड्या घसरत असल्यामुळे तीन किलोमीटर पायी चालावं लागलंय, तर काही दुचाकी वाहन घसरून पडलेत. मागील पंधरा ते वीस दिवसापासून बंद असलेलं काम चोवीस मे पासून चालू झाले असून दोन दिवसामध्ये जवळपास सहाशे मीटरचं काम एका साईडने पूर्ण केले गेले. चार चाकी वाहने व एस टी बसेसने ये जा करणारे कर्मचारी अधिकाऱ्यांना या लाल मातीत वाहने घसरत असल्यामुळे खूप त्रास सहन करावा लागतोय. तर प्रशासनाने दखल घेऊन काम बंद पडू न देता साधारणतः एक साईड पूर्ण होईल व उर्वरित दुसऱ्या बाजूवर चांगला खडक मुरुम रोड रोलर फिरून तेवढे जरी केले तर येणाऱ्या पावसाळ्यामध्ये नागरिकांचे हाल होणार नाहीत, ये जा करणाऱ्या वाहनधारकांना त्रास होणार नाही. येथील इंजिनियरशी फोनवरून संवाद साधला असता त्यांनी असे सांगितले की फंडिंग अभावी काम रखडले आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष आडे यांनी.
शेंबाळ पिंपरी ते माळेगाव मराठवाडा आणि विदर्भाला जोडणारा मागील पंधरा ते वीस दिवसापासून हा रस्ता बंद होता. निधी अभावी. या येथील रोडच्या इंजिनियरशी बातचीत केली होती की काय कारण आहे रस्ता बंद असण्याचं, तर त्यांनी सांगितलं होतं की निधी अभावी हा रस्ता बंद आहे. आणि आता मागील दोन दिवसापासून हा रस्त्याचं काम चालू झालेलं आहे आणि रस्ता चालू झाला तेव्हापासून जवळपास आपण मागे पाहतो पाचशे मीटर काम यांनी दोन दिवसात केलेलं आहे. तरी या अवकाळी पावसामुळे या या रस्त्यावर ये जा करणाऱ्या नागरिकांना अतोनात त्रास झालेला आहे. तरी प्रशासनाने दखल घेऊन या रस्त्याचं काम पावसाळ्याच्या अगोदर चांगल्या पद्धतीचं करण्यात यावं. News Marathi twenty four by seven प्रतिनिधी संतोष आडे.
माजलगाव मतदारसंघाचे माजी आमदार आर टी देशमुख यांचा अंबाजोगाईत लातूर महामार्गावर भीषण अपघात झाला असून या अपघातात त्यांचा जागीच मृत्यू झाला. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीनशे एकसष्ट वरील बेलकुंड उड्डाण पुलावरून जात असताना गाडी स्लिप होऊन सुरक्षा कठडा तोडून चार वेळेस पलटी झाल्याने ही घटना घडली. सामाजिक व राजकीय सर्व क्षेत्रात सर्वांशी अतूट नाळ असलेले माजी आमदार आर टी देशमुख यांनी बीड जिल्ह्याचे भाजपाचे जिल्हा अध्यक्ष म्हणून उत्कृष्ट कामगिरी केली होती. त्यांच्या निधनाने संपूर्ण बीड जिल्हा हळहळला आहे.